हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर चला आज बघूया माझं संडे रुटीन. आता संडे म्हणलं की काय आमच्या घरी काय ना काहीतरी स्पेशल असतंच. तसं म्हणलं तर फिश आणि अंडी कमी असतात, जास्त करून मटन किंवा चिकनच असतं. आणि त्यातल्या त्यात आज सांगायचं झालं तर मटन पण आहे आणि चिकन पण आहे. त्यामुळे मी काय केलं, चिकन मटन दोन्ही स्वच्छ धुवून इथं बघू शकता मी कुकरच्या भांड्यामध्ये चिकन आहे त्याला हळद मीठ लावून ठेवले आणि प्लेटमध्ये मटन आहे तर त्याला पण हळद मीठ लावून ठेवले. आता त्यांना हळद मीठ लावून ठेवले आणि आता म्हणलं चला आता पहिल्या भाकरी करून घेऊया, कारण झाले काय खोबरं संपलं होतं आणि आता त्यामुळं आई खोबरं आणायला गेल्या होत्या आणि त्या खोबरं घेऊन येते तोपर्यंत म्हणलं चला आता भाकरी करून घेऊया. त्यामुळं तवा गरम करायला ठेवला, परात आहे तर धुवून घेतली आणि आता मकेच्या भाकरी करायच्या आहेत आणि ज्वारीच्या पण भाकरी करणार आहे. तर मकेच्या भाकरी आई दादांना करणार आहे आणि ज्वारीच्या भाकरी आणि मला आणि संचितला करते. तर आता मकेच्या भाकरीचं पीठ आहे तर पहिलं मळून घ्यायचं आणि पटपट स्वयंपाक कसा करायचा ते पण मी तुम्हाला सांगते. आता कधी असं नॉनव्हेजचं म्हणलं ना तर मला ना पुरणपोळीचा स्वयंपाक उरकतो करायला खरं म्हणलं तर, पण चिकन मटन काय असलं ना ते पटकन उरकत नाही. त्यामुळं कमी वेळेमध्ये पटकन स्वयंपाक कसा करता येईल तर ते आज बघूया आपण. तर काय करायचं, खोबरं वगैरे नसलं तर तोपर्यंत भाकरी करून घ्यायची. आणि असं सगळ्यांचंच असं म्हणणं असतं की पहिल्यांदा भाकरी म्हणा चपात्या म्हणा करून झालं की निम्मा स्वयंपाक झाला असं वाटतं. त्यामुळे मी पण तसंच केलं आणि मग आता खोबरं पण आई आणाय गेल्या होत्या, खोबरं घेऊन येते तोपर्यंत माझ्या भाकरी करून झाल्या. आणि मग नंतर काय लगेच तयारी वगैरे करून घ्यायची. तर बघू शकता बा मकेची भाकरी आहे तर माझी झाल्या करून. मकेच्या भाकरी दोन करायच्या होत्या आणि ज्वारीच्या भाकरी दोन करायच्या होत्या. त्यामुळं पहिल्या मकेच्या करून घेतल्या. मकेच्या भाकरी शेकतच नाहीत पटकन हो, त्यामुळं मग पहिल्या मकेच्या भाकरी करून घेतल्या की मग काय ज्वारीच्या भाकरी पटकन झाल्यासारखं वाटतं. त्यामुळे आता लोखंडाच्या तव्यामध्ये कधी पण भाकरी मी करत असते. लोखंडाच्या तव्यामध्ये भाकरी केलेला खा फायदा काय, लोखंडामध्ये खाल्लेलं पण चांगलं आणि भाकरी पण शेकतात पटकन, करपत वगैरे पण नाहीत आणि चिटकत पण नाहीत. तेच ॲल्युमिनियमच्या तव्यामध्ये करायचं म्हणलं की भाकरी चिटकते, भाकरी चांगल्या पण होत नाहीत आणि तीन दोन तीन भाकरी केल्या की तवा खराब पण लगेच होतो. तसं लोखंडाच्या तव्यामध्ये होत नाही. तर इथं बघू शकता माझ्या मकीच्या भाकरी झाल्या, ज्वारीच्या भाकरी झाल्या. ज्वारीची भाकरी एक शेकते तोपर्यंत पटापट आहे तर कट्ट्यावरचं आवरून घ्यायचं. तर मला सवयच आहे, आता मला माहिती आहे नंतर स्वयंपाक करताना म्हणजे चिकन वगैरे बनवताना तेलकट किती असतं तेव्हा कट्टा घाण होणार, तरी पण मी कट्टा पुसून घेत असते. तसंच उगाच पसाऱ्यात करायला नको वाटतं म्हणून दूध पण आणलं होतं, दूध गरम करून ठेवले. आता दुधाचं पातेलं काय अजून थंड झालं नाही, त्यामुळे त्याला काय फ्रीजमध्ये अजून ठेवलं नव्हतं. दूध कसं चांगलं थंड झाल्याशिवाय फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, नाहीतर काच तडकण्याची शक्यता असते गरम गरम ठेवलं की. कधी कधी होतं संचितला संध्याकाळी दूध वगैरे पित असतो संचित, कधी तर पितो, अगोदर पित होता रोज, पण आता रोज रोज पिऊन त्याला पण कंटाळा आलाय बहुतेक, त्यामुळे आता रोज रोज पित नाही. कधी तर एखाद्या दिवशी गरम दूध केलं तर मग ते दूध मी काय करते, आता फ्रीजमध्ये तर ठेवायचं असतं, गरम पण पातेलं असतं, त्यामुळे मी काय करते खाली प्लेट वगैरे ठेवायची आणि मग त्या प्लेटवर पातेलं ठेवायचं. मग असं केलं की मग डायरेक्ट म्हणजे असं काचेची संपर्क येत नाही दुधाचा. तर असं असतं. बघू शकता माझ्या इथं भाकरी करून झालेल्या आहेत. आई अजून आल्याच नाहीत, त्यामुळे मी काय केलं, तवा आहे तर साईडला ठेवला. म्हणलं आता माझ्या भाकरी होईपर्यंत आई येतील असं मला वाटलं होतं, पण त्यांना झाला थोडासा यायला वेळ. त्यामुळं मग मी तवा बंद केला, गॅस बंद केला आणि तव्याला खाली ठेवला. चला म्हणलं तोपर्यंत कट्टा वगैरे पण पुसून घेऊयात. त्यामुळं मी आता कट्ट्यानंतर मग लक्षात आले की आता कट्टा पुसतेच तर भाकरीला जे काय भाकरी करताना लागतंच की, म्हणजे तवा थोडासा खरकटच होतोच की, मग ते नंतर खोबरं वगैरे भाजताना मग ते नको, म्हणून मी आता म्हणजे कट्टा पुसतेच तोपर्यंत त्याचं पण काढून घेतलं भाकरीचं जे काय लागलं होतं ते. मग नंतर आता जे परात वगैरे आहे, तर संध्याकाळी पण भाकरी वगैरे करायला लागणार, त्यामुळं परात धुवून घेतली. जे भांडं होतं ते भांडं आता धुवून घ्यायचं, परात जिथून घेतली होती तिथं ठेवून द्यायची आणि नंतर बाकीचा कट्ट्यावरचा पसारा पण कमी करायचा. असं केलं की होतं काय, पटकन स्वयंपाक झाल्याचं वाटतं आणि पसाऱ्यात पसाऱ्यात केले असं वाटत नाही. पण असं म्हणतो आपण, पण आता नंतर करताना पण अजून थोडासा पसारा होतोच माझ्याकडून. पण मला सवय आहे असं नको, म्हणजे असं जास्त पसाऱ्यात स्वयंपाक केला ना काय सुचत नाही, कुठली वस्तू कुठं आहे कसं आहे. त्यामुळं माझं स्वयंपाक करताना दोन तीन वेळा कट्टा पुसणंच होत असतं आणि कट्ट्यावरचं आवरणंच होत असतं. तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच. तर इथं बघू शकता माझ्या भाकरी करून झालेल्या आहेत. आता सकाळी संचितला मी हे केलं होतं, कुकरमध्ये काय तर केलं होतं, तर ते कुकर पण होता. तर आता त्या छोट्याशा कुकरमध्ये मी बनवणार आहे चिकन. चिकन सुक्कं करायचं होतं आणि जे मटण आणलं होतं तर त्याचा रस्सा बनवायचा होता. तर त्यामुळे मी काय केलं, आता म्हणलं सगळ्यात पहिलं आता जे चिकन आहे तर ते छोट्या पातेल्यामध्ये शिजवून घ्यायचं होतं आणि जे मटण आहे तर मटण मी डायरेक्टच करणार होते, त्यामुळे मी खोबऱ्याची वाट बघत बसले होते. फायनली खोबरं आपलं आलेलं आहे, आई दही पण घेऊन आले, त्यामुळे मी आता कोशिंबीर पण करणार आहे. तर आता हे जे सुकं खोबरं आहे, सुकं खोबरं वापरते शक्यतो मी, आणि सुकं खोबऱ्याने कसं कट वगैरे छान येतो. नेहमी मी काय करत असते, मटण आहे तर त्याला कांद्या मिठामध्ये हळदी मिठामध्ये शिजवून घेत असते, पण नाही ह्यावेळेस म्हणलं चला आता डायरेक्ट फोडणी देऊन बघूया कसं होतं. पण फार काय तर टेस्टमध्ये काय मला असं वेगळं पण असं वाटलं नाही, सगळं सारखंच वाटलं. त्यामुळे आता नंतरच्या वेळेस असं काय अपघात बसणार नाही मी. हळदी मिठामध्येच पहिलं शिजवून घेणार आहे, नंतर फोडणी देत असते. तर खोबरं आहे तर भाजून झालं माझं, कांदा टोमॅटो आहे ते पण तेलामध्ये आता छान परतून घेऊया. नंतर वाटण पण लगेच तयार करणार आहे. तर खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक याचं वाटण सेपरेट तयार करणार आहे आणि नंतर जे कांदा टोमॅटो आहे तर त्याचं वाटण एकत्र तयार करणार आहे. सुक्याला शक्यतो एवढा लागत नाही मसाला, पण आता पातळ करायचं म्हणले की मग त्याला मसाला लागतो आणि संचितचं पण असतं सेपरेट काहीतरी मध्ये मिठातलं, तर त्यामुळं थोडंसं मला वाटण जास्तच लागतं. तर हे असं असतं. टोमॅटो मी घेतले आणि टोमॅटो घेतलं की मग नंतर आता त्याला स्वच्छ धुवून घेतलं आणि आता मग त्याला कट करायचं बारीक बारीक. नंतर आता म्हणजे मी काय सांगितलं नव्हतं आईंना दही आणायला, त्या घेऊन आल्या होत्या. आणि मग आता दही आणलेच तर घरात काकडी आहे, गाजर आहे आणि कांदा टोमॅटो तर काय असतोच की, त्यामुळं मग आता कोशिंबीर करावी म्हणते मी थोडीशी. तर सगळ्यात पहिलं आता भाकरी तर झाल्यात, भाकरी झाली की नेहमी स्वयंपाक झाला असं वाटतं, पण असं नसतो.
वेळ लागायचा तेवढा लागतोच, पण भाकरीला कसं जरा वेळ म्हणजे असं तिथं उभं राहून थापावं करावं लागतं, त्यामुळे त्याला वेळ जास्त जातो असं वाटते. आणि मला जास्त करून मला दोन्ही पण आवडतं, म्हणजे मला स्वयंपाक करायला आवडतो तसं म्हणलं तर. आणि काय स्पेशल असेल तर अगदी मी मन लावून करत असते. तर इथं आहे तर मी कांदा टोमॅटो, कांदा नाही खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि अद्रक ह्याचं तर बघू शकता प्लेटमध्ये त्याचं वाटण तयार केले. कांदा टोमॅटोचं पण वाटण तयार केलं. इथं कांदा टोमॅटो कट करून घेतले. आता इथं बघू शकता हे जो कांदा टोमॅटोचा जे काही कचरा होता तर ते कचरा मी डस्टबिनमध्ये टाकून दिला, हात धुतला. दोन्ही कुकर आता गरम करायला ठेवलेत. आता ज्या मोठा कुकर आहे तर त्या मोठ्या कुकरमध्ये मला बनवायचं आहे मटण आणि जो छोटा कुकर आहे त्या छोट्या कुकरमध्ये मला चिकन शिजवून घ्यायचं आहे. तसं पण आता चिकनला शिजवायला म्हणजे जास्त शिजवत नसते मी. आता चिकन सुकं करायचं असेल आणि चिकन जास्त शिजलं तर काय विचारूच नका, सगळं मॅश होते आणि सगळं खिमा केल्यासारखं होतं. त्यामुळे चिकनला एकच शिट्टी द्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. आणि इथं मी शोधत होते काय खडे मसाले आहेत का नाही, तर सगळ्यात पहिले चिकनमध्ये मी तेजपत्ता घातला, स्टार फूल घातलं, मोठी विलायची घातली आणि मोठी इलायची घातली का नंतर थोडेसे लवंग मिरी पण घालायचं आणि जे चिकन हळद मीठ लावून घेतलं होतं तर ते चिकन घालायचं आणि झाकण लावून थोडीशी वाफ द्यायची. आणि वाफेवरच मी खरं शिजवून घेतलं होतं. आता मला फक्त सुक्कं करायचं होतं. कधी कधी म्हणजे चिकनचा रस्सा वगैरे करायचा असेल तर मी पाणी घालते. आता सुकं करायचं म्हणलं की मग त्याच्यात पाणी घालून मग ते जास्तच पाणी वाढतं आणि मग ते पाणी तसंच राहतं. त्यामुळे आता हळद मीठ घातलं आणि थोडंसं झाकण लावलं की मग ते चिकन मिठाला म्हणजे पाणी तर सुटतं थोडंसं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये काय एक्स्ट्रा असं पाणी काय घालणार नाही. आणि तर मी मोठ्या कुकरमध्ये जे मटण बनवते ना तर त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं, बारीक कट केलेला कांदा घालायचा, टोमॅटो घालायचा आणि नंतर जे खोबऱ्याचं आणि कोथिंबीरचं वाटण केलं होतं तर ते वाटण पण घालायचं. नंतर कांदा टोमॅटो से सेपरेट वाटण केलं होतं तर ते वाटण पण घालणार आहे. बघू आता अशा पद्धतीनं मी पहिल्यांदाच करते. मम्मी आहे तर पातेल्यामध्ये करत असते अशा पद्धतीनं. आणि मी मला तसं म्हणलं तर मम्मीसारखंच करायचं होतं, पण मम्मीसारखं काय झालंच नाही, त्यामुळे सगळा पचका झाला. म्हणजे मी नेहमी करते त्याच्यापेक्षा पण एवढं काय चांगलं झालं नव्हतं. तर का बरं असं झालं काय माहिती. आणि इथलं मटण पण एवढं नसतं चांगलं, म्हणजे गावाकडं मटण जरा चांगलं असतं, पंढरपूरमध्ये एवढं चांगलं असं मटण मिळत नाही. आता इकडं मी छोट्या कुकरमध्ये चिकन घालायला लागले आणि चिकन घातलं की थोडीशी वाफ द्यायची. आणि बघू शकता माझा कट्टा किती स्वच्छ स्वच्छ दिसत होता. डबल कट्ट्यावर पसारा पसारा व्हायला लागला आहे. हळूहळू हळूहळू असंच असतं, वाढत वाढत जातं. तर कांदा आपला लालसर भाजत आला आहे. कांदा लालसर भाजत आला की नंतर इथं मी घातलं टोमॅटो. तर स्वयंपाकाला थोडीशी लवकरच सुरुवात केली होती. नाश्त्याला आम्ही केलं होतं, मी तर चहा आणि चहा नाही, मी बूस्ट पित असते, बूस्ट आणि बिस्किट खाल्लं होतं. आणि उपमा थोडा, उपमा नाही, डोसे केले होते. तर ते डोश्याचा नाश्ता सकाळी झाला होता. मग नाश्ता झाला की मग लगेचच स्वयंपाकाला सुरुवात केली होती. जवळपास एक दहाला सुरुवात केली होती मी स्वयंपाकाला. आणि तसं पण ना असं एवढा स्वयंपाक करायला वेळ लागत नाही, पटकनच होतो स्वयंपाक. मग आता लवकर स्वयंपाक करायचा, नंतर संचितला जेवण सारून वगैरे घ्यायचं असतं, त्यामुळं मग थोडंसंच लवकर करत असते मी. मग संचितचं कसं स्कूलमध्ये लवकर जेवायचे त्याला सवय असते, सकाळी नाश्ता पण काय एवढा करत नाही, त्यामुळे बारा साडेबारा वाजता त्याला भूक लागते. त्यामुळे मग मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केली होती आणि माझ्या बाराच्या स्वयंपाक झाला पण होता. तर इथं बघू शकता माझं आहे तर खोबरं वगैरे सगळं वाटण घातलं त्याच्यामध्ये, कांदा टोमॅटोचं पण वाटण घातलं, थोडंसं गरम मसा गरम पाणी घातलं आणि गरम पाणी घालून आता संचितला ह्यातलं मी मटण मद मटनचा मिठातला रस्सा काढणार आहे, त्यामुळे मी मटन मसाला थोडासाच घातला होता. म्हणजे कसं लगेच त्याला तिखट लागतं आणि लई ड्रामेबाज आहे तो, त्यामुळे त्याचं कसं लगेच तिखट लागलं तिखट लागलं असतं, त्यामुळे मग मी थोडासाच मटन मसाला घातला होता. आणि मग जे चॉपिंग बोर्ड होतं त्याला पण आता धुवून ठेवायचं. कात्री होती, कात्री ठेवली साईडला. कात्री मी घेतली होती मटन मसाल्याचं पॅकेट फोडायला. मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजला की नंतर मग जे मटण होतं तर ते मटण घालायचं आणि मटण घालून पण मी वाफेवर चांगलं मटण शिजवून घेणार आहे. म्हणजे जवळपास एक पंधरा वीस मिनटं तर वाफेवरच ठेवायचं. म्हणजे जितकं वाफेवर ठेवाल ना तर तेवढी छान चव येते, तेल वगैरे सुटतं आणि मिठामध्ये मटण शिजलं की चव तर लागतेच. मग आता वरती थोडंसं पाणी पण गरम करायला ठेवलं आणि मग आता इथं जे चिकन घातलं होतं तर त्या चिकनला पण हलवून घेते मी. चिकन घातल्यापासून हलवलंच नव्हतं आणि हलवायचं पण नाही, असंच ठेवलं ना म्हणजे दालचिनी, जे लवंग, मिरी, स्टार फूल आहे, नंतर जे मोठी इलायची आहे तर त्याचा वास आहे तर चिकनला चांगला लागतो, त्यामुळे मी तसंच ठेवलं होतं. नंतर मी पाणी कसलंच कसलं म्हणजे कसलंच पाणी घातलं नव्हतं, कारण मिठाला पाणी ऑलरेडी सुटलं होतं आणि मला जास्त पाणी लागणार पण नव्हतं, कारण मला सुक्कं करायचं होतं. मी त्यामुळे मी कसलंच पाणी घातलं नाही. तसंच कुकरला झाकण लावलं, एक शिट्टी काढली, थोडासा गॅस कमी केला आणि लगेच गॅस बंद केला. चिकनला काय मटण शि चिकन कसं शिजायला जास्त वेळ लागत नाही, तसं मटनला शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी गॅस लगेच बंद केला. सुकं करायचं आहे, सुकं करायचं म्हणलं की जास्त शिजलं की मग त्याचा काहीच उपयोग नसतो, त्यामुळे थोडंसं कच्चं असलं तरी चालते, कारण नंतर मसाल्यामध्ये शिजू शकतं, पण जास्त शिजलं की मग ते काहीच उपयोग नाही त्याचा. तर आता दोन्ही पण गॅस माझे चालू आहेत, म्हणजे चिकनचा गॅस बंद करून टाकला मी, मटनचा गॅस चालू आहे, त्याला अजून मी झाकण लावलं नव्हतं. नंतर मी मला करायची होती कोशिंबीर, त्यामुळे मी लगेचच कोशिंबीरीची पण तयारी सुरू केली. कोशिंबीरीसाठी मी काय केलं, म्हणजे काकडी होती, काकडी गाजर स्वच्छ धुवून घेतलं आणि आता खिसून घेते मी. आणि संचित तर लगेच लुडबुडमध्ये असते. कांदा टोमॅटो म्हणजे कांदा टोमॅटो नंतर काकडी गाजर आणि डाळिंब असेल ना तर छान लागतात. अचानक कोशिंबीरीचं प्लॅनिंग झाल्यामुळं डाळिंब नव्हतंच, त्यामुळं मग मी काय केलं, बिना डाळिंबाचीच केली होती कोशिंबीर, पण छान लागते. आता प्लेटमध्ये ताटामध्ये छोट्या मी ऑलरेडी ताट खराब झालंच होतं, नंतर आता चॉपिंग बोर्ड आता धुवून ठेवला आहे, तुम्ही बघितलं. डबल त्याला कशाला घाण करायचं म्हणून मी त्या ताटामध्येच कांदा टोमॅटो आता कट करून घेणार आहे. आता टोमॅटो कट करून घातले मी. संचितचं मध्ये मध्ये लुडबुड असते आणि संचितला खिसणी म्हणजे खेळच वाटते. त्याला मी सांगितलं की ते हाताला लागते, कापते, त्याच्याबरोबर खेळू नको, तर तो काय एवढा ऐकत नसतो. त्यामुळं गेला थोडासा खेळून. त्याची धार थोडी कमी झाली, जास्त धार असले तर मग ते जास्त लागते. तर इथं बघू शकता माझे कांदा कट करून झाला. मस्त अशी सिंपल अशी कोशिंबीर. कोशिंबीर करताना मी दही घालत असते, कांदा टोमॅटो नंतर गाजर आणि जे काकडे आहे त्याला खिसून घ्यायची, म्हणजे सगळं एकजीव होतं. असं दही एका साईडला पाणी एका साईडला असं होत नाही. त्यामुळे कधी पण कोशिंबीर करताना ना म्हणजे काकडी गाजर हे खिसून घ्यायचं, कांदा टोमॅटो कट करायचा, त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची, मीठ घालायचं आणि दही घालायचं. डाळिंब असेल तर एकच नंबर लागते, पण आता डाळिंब नाही त्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करायचं. आणि इथं मग दही वगैरे मिक्स करून घ्यायचं आणि मग आपली झाली सिंपल अशी कोशिंबीर तयार. तर जेवण करायच्या अगोदर जवळपास एक अर्धा पाऊण तास तर अगोदर करून ठेवायचे, म्हणजे ठेवायचेच. म्हणजे कसं जेवण करेपर्यंत जरा तर थंड पाहिजेच की कोशिंबीर, खूप जास्त राहिली थोडी तर थंड पाहिजे. त्यामुळं मग मी अगोदर करून घेतली आणि नंतर म्हणलं चिकनला काय सुकं काय नंतर पण करता येते, चिकन सुकं जेवण करायच्या अगोदर केलं तरी पण चालते. त्यामुळे मग कोशिंबीर सगळी मिक्स करून घेतली आणि बघू शकता मी जवळपास दोन तीन वेळा कट्टा पुसून घेतला. आता बघू शकता किती कट्ट्या वाजून पसारा झाला आहे. तर एवढं करत करत माझं ह्याच्याकडं पण लक्ष होतं, मटण शिजते का काय, करपते का काय, हे लक्ष द्यायला पाहिजे. त्यामुळे थोडंसं पाणी वगैरे घालून आता त्याला पण झाकण लावून शिजवून घ्यायचं आणि नंतर मग संचितला काढायचं आणि मग चटणी वगैरे घालून एक उकळी काढायची. तर असं बनवत असते मी. असं केलं की पटपट स्वयंपाक होतो, जास्त वेळ वगैरे लागत नाही स्वयंपाक करायला. आणि म्हणजे कोशिंबीर हो मी बघू शकता मी जवळपास एक तासामध्ये केला असेल, तास सव्वा तास लागला असेल मला. भाकरी तर काय माझ्या पंधरा वीस मिनिटातच भाकरी झाल्या होत्या. आता हे शिजायला थोडासा वेळ द्यावाच लागतो, तिथं काय गडबड करून चालत नाही. त्यामुळे जे चिकन शिजायचं आहे तिथे वेळ द्यावा लागतो, मटण शिजायचं आहे तिथे वेळ द्यावा लागतो. ते शिजतंय तोपर्यंत मी लगेचच कोशिंबिरीची पण सगळी तयारी करून घेतली. आता जे काय भांडी वगैरे होते खरकटे वगैरे, तर ते सगळे खरकटं वगैरे गाळायचं आणि तर टब आहे तर त्या टबमध्ये मी सगळे भांडे आहे तर भरून ठेवायला लागले. आणि मग आता भांडी उद्या सकाळी भांडीवाली येते घासायला, मग हे सगळे भांडी सगळे स्वच्छ असं धुवायला लागते. स्वच्छ म्हणू शकत नाही पण धुवून तर ठेवावे लागते, कारण खरकटं वगैरे असलं की मग ते एकदा वाळलं की मग ते सकाळी भांडीवाले काय ते घासत नाही व्यवस्थित, कारण तिचा पण नाही इलाज असतो, कडक होते ते आणि ते घासू तर कशी शकतच नाही ते. त्यामुळे ते सगळं खरकटं वगैरे तसं ठेवायलाच येत नाही. सगळी भांडी आहेत तर तेलकट राहतात तशीच, पण सगळी धुवून ठेवायला लागतात. दुधाचं पातेलं असेल तर त्याला थोडीशी घासणी फिरवायला लागते, ते तसं ठेवायला लागते. चहाचं असेल तर चहाचं पण भांडं तसं, त्याला पण घासणी फिरवून ठेवावं लागते. त्यामुळं असं असतं. चला जेवण करून वगैरे झालं आमचं.
तर इथं माझी गाडी साफ होते आता बघा तुम्ही.
संचितचा चालला आहे तर खेळ आता बघा कसा खेळतो.
अरे एक अरे इथं.
बस, तोंडात हात घाल नको, घाल.
अगं अजून पूर्ण पूर्ण गाडी भरली नाही ग.
राहू दे राहू दे राहू दे राहू दे राहू दे, पाणी खय करू नको. त्याचा पसारा असतो संडे, आज संडे स्पेशल असा पसारा. हो, टाईम झाले आता सव्वा तीन. जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मग काय,
आता बघा मी पॉलिश करतो गाडीला.
हा बघा, हे आहे आमच्या लालूचं पोट. लालूच्या हार्टनी चालली साफसफाई. लालू कुठं ठेवला?
त्याला खाली शिवाय मशीनला ठेवलंय.
अच्छा, लालू आमचा थोडासा, लालूचा थोडासा आमच्या काय झालंय, फाटलाय थोडासा.
फाटलंय ते. हे एक तर
राहू दे, ते वापरत पण नाही, कशासाठी तू ते टेबल कुठं वापरतोय का?
काय वापरत
तो तुटलाय ना, कशाला पुसतोय उगाच.
मी खेळतोय.
राहू दे, ते ठेवते तुझं स्कूलमधलं तेच ठेवलेलं ठेव.
काय सोडू मग मी मंड्याला घेऊन यायचंय.
घेऊन तर जायचंच आहे. मंडे उद्याच अजून ना, उद्याच मंडे आला ना, आज संडे, उद्या मंडे.
काय संडे.
ओके ओके, खेळा.